उद्योग विभागाने आम्हाला पत्र पाठवलंय आणि उद्योग विभाग म्हणतोय की आपल्या पत्रानंतर प्रति गजानन काळे, शहर अध्यक्ष, प्रवक्ता, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नवी मुंबई, आपले पत्र मिळाले त्या अनुषंगाने नवी मुंबई क्षेत्रातील ज्या औद्योगिक आस्थापनांची उद्यम पोर्टलवर नोंदणी झाली आहे अशा आस्थापनांनी उद्योग विभागाच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येत आहे किंवा कसे याबाबत संबंधित औद्योगिक आस्थापनांना पत्र पाठवून स्थानिक लोकांना रोजगाराबाबतची माहिती मागून घेण्यात येत आहे. हा खूप मोठा विजय आणि यश आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं की उद्योग विभागाने पहिल्यांदा नवी मुंबईतल्या सर्व कंपन्या आस्थापनांमधून माहिती मागवण्यास सुरुवात केलेली आहे. एवढंच नव्हे, उद्योग विभाग पुढे म्हणतोय, स्थानिक लोकांना रोजगार देण्याबाबतच्या शासन निर्णयाचे पालन औद्योगिक आस्थापनांद्वारे होण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबई क्षेत्रातील औद्योगिक आस्थापनांना सूचना सुद्धा देण्यात येत आहे. हे ते पत्र आहे. हे पत्र दिलेलं आहे उद्योग विभागाने की ज्यामध्ये उद्योग विभाग स्पष्ट म्हणतोय की आम्ही आता माहिती मागवण्यास सुरुवात केलेली आहे आणि याची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही सगळ्या आस्थापनांना पत्र पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. हे पहिल्या लढ्याला यश आहे. मी म्हणत नाही की हे पत्र आले आणि उद्यापासून सगळ्यांना रोजगार मिळायला सुरुवात झाली, पण जो डेटा आतापर्यंत उद्योग विभागाकडे कधीही नव्हता, एकोणीसशे अडुसष्ट पासून दोन हजार आठ पासून, या निमित्ताने तो डेटा आता उद्योग विभागाकडे कंपन्यांना देणं कंपल्सरी झालेलं आहे.